तेजज्ञान फाउंडेशनची पंचवीशी रजत जयंती ध्यान महोत्सवाचं आयोजन. हॅपी थॉट्स म्हणजे काय? हॅपी थॉट्स नावाने ओळखली जाणारी तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन या आध्यात्मिक सेवाभावी संस्थेनं आपली पंचवीशी गाठली आहे. या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून येत्या रविवारी चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या कालावधीत Raosaheb Thorat hall, K T H M कॉलेजजवळ, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक इथे रजत जयंती ध्यान महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. याविषयी अधिक माहिती दिली आहे फाउंडेशनचे सदस्य कैलास बच्छाव यांनी.
तेजज्ञान फाउंडेशनला पंचवीस वर्षे पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने पंचवीस तास अखंड ध्यान व ध्यान मॅरेथॉन ही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सांगता पंचवीस चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी रावसाहेब थोरात हॉल येथे होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्य उपस्थित अतिथी उपस्थित राहणार आहे महाराष्ट्राचे सुपरस्टार चिन्मय उदगीरकर. दुसरे अतिथी आहे महाराष्ट्राचे मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे आणि तिसरे अतिथी आहेत सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. तर मी ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व नाशिककरांना आवाहन करतो की आपल्या जीवनामध्ये आनंदमय जीवन जगण्यासाठी आणि सुखकार करण्यासाठी आणि परमा परमानंदाची एक वाटचाल पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमात निःशुल्क आहे ते सगळ्यांनी सहभागी व्हावे. धन्यवाद.
सदस्य सीमा कुलकर्णी यांनीही याविषयी आपलं मत व्यक्त केलंय. हॅपी थॉट्स म्हणजे नक्की काय यावर कैलास बच्छाव यांनी सुंदर विवेचन केलंय.
हॅपी थॉट्स हे जे नाव आहे याच्याविषयी थोडं काही सांगा.
हॅपी थॉट्स हॅपी थॉट्स म्हणजे आपलं जे विचार आहेत हे विचार पॉझिटिव्ह कसे ठेवायचे, आनंदी विचार कसे ठेवायचे याच्या संदर्भात आहे. हॅपी थॉट्स ही संस्था विचारांवरच कार्य करते. जसे दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक माणसाला एक साठ ते सत्तर हजार असे विचार येतात, त्याच्यामध्ये अनेक विचार हे नकारात्मक विचार असतात. या नकारात्मक विचारांपासून पॉझिटिव्ह विचारांकडे कसं जायचं, पॉझिटिव्ह विचारांपासून आनंदी विचारांकडे कसं जायचं आणि आनंदी विचारांपासून निर्विचार अवस्थेकडे कसं जायचं, हा प्रवास इथे थांबत नाही. तर निर्विचारपासून आत्मसाक्षात्कार मोक्ष प्राप्तीकडे घेऊन जाणारा मार्ग म्हणजे तेजज्ञान फाउंडेशन हेच हॅपी थॉट्स आहे.
ध्यानाची प्रक्रिया म्हणजे काय, ध्यान कसं लागतं हे साध्या शब्दात समजावून सांगितलंय सीमा कुलकर्णी यांनी.
नमस्कार. तेजज्ञान फाउंडेशन आमची जी संस्था आहे, हॅपी थॉट्स नावाने ओळखले जाते. ते तेजज्ञान फाउंडेशन संस्था ही मेन महत्त्वाचं कार्य कुठलं आहे तिचं, ती जीवनाच्या पाचही भागांवर उच्चतम विकसित समाज निर्माण करणं, जसं की शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक. ही संस्था ह्या भागांवर जास्त करून कार्य करते. या संस्थेचे संस्थापक तेजगुरू सरसी तेजपारखी जे आहेत, त्यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती आणि त्यांनी अनेक अनेक ध्यान पद्धती, अनेक मार्ग, अध्यात्माच्या अनेक मार्गांवर स्वतः काम केलं लहानपणापासूनच. आणि एक असा वेळ आला की पंधरा ऑगस्ट च्या आसपास त्यांना एकोणावीसशे सत्त्याण्णव साली पंधरा ऑगस्टच्या आसपास त्यांना स्वतःबद्दल ओळख मिळाली. आपण कोण आहोत हे त्यांना जाणलं आणि त्यांनी स्वतः आपण कोण आहोत आणि त्या वर्तमानात कसं राहायचं आणि जे आपली ओळख स्वतःची ओळख झाली त्यात आपण कसं स्थापित व्हायचं यासाठी कार्य करायला सुरुवात केली आणि ही तेजज्ञान फाउंडेशन संस्था त्या निमित्ताने त्यांनी निर्माण केली. आणि या संस्थेत त्यांनी आता आजपर्यंत जवळजवळ चार हजारच्या वरती प्रवचनं दिलेली आहेत आणि ह्या संस्थेच्या जवळजवळ त्यांची पुस्तकं तीनशेच्या वरती पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक त्यांनी उपक्रम आपल्या युवा पिढीसाठी, शिक्षकांसाठी, डॉक्टरांसाठी, जसे वेगवेगळ्या जीवनातील समाजातील वेगवेगळ्या स्तरांवर त्यांनी कार्यक्रम केलेले आहेत. जसं मार्गदर्शन त्यांनी त्यासाठी दिलेलं आहे. आम्ही पण बरेच जवळजवळ दहा हजाराच्या आसपास अनुयायी याच्यामध्ये जोडलेले आहोत, सेवेला जोडलेले आहोत आणि जवळजवळ लाखाच्या वरती खो याच्यामध्ये आम्ही खोजी शब्द वापरतो. यामध्ये खोजी म्हणजे आम्ही जे अनुकरण करतो सरसींच्या ज्ञानाचं, तसे जवळजवळ एक लाखच्या वरती खोजी आहेत आणि जवळजवळ पंचवीसच्या वरती देशांमध्ये ही का संस्था कार्यरत आहे आणि भारतामध्ये सुद्धा लगभग जवळजवळ चारशे सेंटर्स आहेत आमचे इथे. अशी आम्ही आता ही जी संस्था आहे ते कार्यक्रम आम्ही चोवीस तारखेला करणार आहोत. तर आम्ही सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की चोवीस तारखेला रावसाहेब थोरात हॉल येथे संध्याकाळी पाच ते सात आपल्या नाशिकमधल्या काही इतरही लोकांनी जरूर याचा भाग सहभाग करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
रविवारी संपन्न होणाऱ्या या सोहळ्याला उपस्थित राहून गेल्या महिन्याभरातील निवडणुकीचा तणाव दूर करावा आणि सोबत हॅपी थॉटची शिदोरी घेऊन उर्वरित आयुष्य निखळ जगण्याची उर्मी न्यावी, असं आवाहन फाउंडेशनचे सदस्य कैलास बच्छाव व सीमाताई कुलकर्णी, स्वयंसेवक पुरुषोत्तम सावंत, शिवाजी गावले, रवींद्र गिरी व राजाभाऊ सौंधानकर यांनी केलंय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.